मंत्रालयात तोडफोड करणाऱ्या महिलेच्या घरी पोलीस दाखल झालेले आहेत. महिलेचं मानसिक संतुलन बिघडलं होतं असं पोलिसांनी म्हटलंय. महिला आतमध्ये कशी गेली याची चौकशी सध्या सुरू आहे. पोलीस अधिकारी प्रवीण मुंडे यांनीही या संदर्भातली माहिती दिली आहे. तोडफोड करणारी महिला मूळ दादरची रहिवाशी असल्याची माहिती आहे. या महिलेनं मंत्रालयातील देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयावर असलेल्या नामफलकाची तोडफोड केलेली होती, घोषणाबाजी केलेली होती आणि यानंतर मंत्रालयातील सुरक्षा व्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण झालेला होता, कारण ही महिला आतमध्ये नेमकी कशी कशी पोहोचली असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आणि याची चौकशी देखील सुरू आहे.
सदर घटनेमध्ये ज्या महिलेने हा प्रकार केलेला आहे त्या महिलेची आयडेंटिटी, ओळख ही पटलेली आहे. सदर महिलेवर मुंबई पोलीस दलामध्ये एक यापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये जेव्हा माननीय न्यायालयापुढे पोलिसांतर्फे एक रिपोर्टसुद्धा सादर केला होता की ही महिला, तिचं मानसिक संतुलन बिघडलेलं असून तिचा स्वतःसाठी आणि इतरांना सुद्धा ती धोका आहे आणि तिचे उपचार करण्यात यावेत यासाठी सुद्धा न्यायालयाला विनंती केली होती. परंतु सदर महिलेच्या भावाने यामध्ये जबाबदारी घेण्याचं कबूल केल्यावर पोलिसांची विनंती तिने नाकारली होती.
तर तोडफोड करणाऱ्या महिलेचा सोसायटीत चाकू घेऊन वावर असल्याचं समोर आलेलं आहे. महिलेचे व्हिडिओ हे समोर आलेले आहेत. याआधीही भाजप कार्यालयात जाऊन धमकी दिल्याचीही माहिती आहे. धमकी प्रकरणी दाखल करण्यात रितसर तक्रार दाखल करण्यात आलेली होती. लग्नासाठी सलमान खानच्या नंबरची मागणी करत असल्याचाही दावा करण्यात आला. तर या महिलेचा काही जे व्हिडिओ आहेत ते समोर आलेले आहेत. या तोडफोड करणाऱ्या महिलेचा सोसायटीमध्ये चाकू घेऊन वावर होता असा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. तसंच याआधी देखील भाजप कार्यालयामध्ये जाऊन तिने धमकी दिल्याचाही दावा करण्यात आलाय. तसंच लग्नासाठी सलमान खानचा नंबर मागत असल्याचाही दावा यामध्ये करण्यात आलाय. तर महिलेचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. मंत्रालयामध्ये जाऊन आज या महिलेनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयावरील नामफलक काढून घोषणाबाजी केलेली होती आणि त्यानंतर शोध घेतला असता या महिलेचे आणखी काही व्हिडिओ समोर आलेले आहेत. यामध्ये ती सोसायटीमध्ये चाकू घेऊन देखील वावरत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. तसंच शेजाऱ्यांच्या घराबाहेर उभं राहून देखील दंगा करत असल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, या महिलेसंदर्भातले अनेक व्हिडिओ आता समोर येऊ लागलेत.
खरं तर हे प्रकरण आता पाहिलं तेवढं गंभीर होताना पाहायला मिळतंय, कारण की या महिलेचे आणखी व्हिडिओ आता समोर येत आहेत. कारण की काल थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयावरचे तोडफोड, त्याच्यानंतर त्याच्या आधी केलेले सगळे प्रकरण जे आहेत ते आता समोर येताना पाहायला मिळतात. त्याच्यात भाजप कार्यालय जे आहे दादर येथील त्या ठिकाणाचे व्हिडिओ आहेत किंवा मग सोसायटी ज्या ठिकाणी ही महिला वास्तव्य असते त्या ठिकाणी चाकू घेऊन वावर जो आहे तो करतानाचे व्हिडिओ जे आहेत ते समोर आलेले आहेत. त्यामुळे नेमकं आता ह्या महिलेची मानसिक स्थिती काय हा एक महत्वाचा मुद्दा. आणि जर या आधीच असे व्हिडिओ होते तर मग पोलिसांनी अद्याप या महिलेला ताब्यात का घेतलं नाही किंवा मग तिच्यावर कोणतेही मानसिक एकंदरीत उपचार का करण्यात आले नाही हा प्रश्न सुद्धा समोर आलेला पाहायला मिळतोय.
अजय, याआधी देखील या महिलेनं भाजप कार्यालयात जाऊन धमकी दिल्याचा देखील दावा करण्यात आलाय.
आपण जर पाहिलं तर की भाजप कार्यालय असेल किंवा मग सोसायटीचा हा परिसर असेल या ठिकाणी या महिलेने असे कृत्य केलेले समोर येते. हे भाजप कार्यालय जे दादर येथे हे वसंत स्मृती स्थळ त्या ठिकाणचे ही प्रकार जे त्या.
धन्यवाद अजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण ही बातमी बघत होतो, तोडफोड करणाऱ्या महिलेचा सोसायटीत चाकू घेऊन वावर असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तिचे अनेक व्हिडिओ आता समोर येऊ लागलेले आहेत. सोसायटीमधील रहिवाशांच्या घराबाहेर देखील ही महिला दंगा घालत असल्याचे हे व्हिडिओ समोर आलेले आहेत. याआधी या महिलेनं भाजप कार्यालयामध्ये जाऊन धमकी दिल्याचाही दावा करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. एका महिलेनं देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातील नावाच्या पाटीची मोडतोड करत घोषणाबाजी केली आहे. महिलेनं मंत्रालयाचा पास न काढता सचिव गेटने मंत्रालयात प्रवेश केला होता. महिलेची ओळख पटली असून पोलिसांकडून तिचा शोधही घेण्यात आला आणि तिच्या घरी गेल्यानंतर, तिच्या इमारतीमध्ये गेल्यानंतर या महिलेचं मानसिक संतुलन ठीक नसल्याची माहिती समोर आली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. या महिलेनं मंत्रालयामधील देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाबाहेरील नामफलक तोडून त्याची तिथे घोषणाबाजीही केलेली होती आणि ही महिला मात्र मंत्रालयाचा पास न घेताच या मंत्रालयामध्ये फडणवीसांच्या कार्यालयाबाहेरपर्यंत पोहोचलेली होती. त्यामुळे मंत्रालयातील सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे.